खूप फायद्याचा किडा आहे आणि याला आपण नॅचरल पेस्ट म्हणून पण ओळखला जातो आणि Agriculture सोल्जर म्हणून पण याला जे आहे ते ओळखल्या जाते. जिथं मावा, पांढरी माशी, थ्रिप्स आणि कोळी जिथं जिथं आढळते मित्रांनो, आणि स्केल इन्सेक्ट पण म्हणू शकतो याला, आणि थ्रिप्स पण जिथं जिथं येतात तिथे तिथं हा खूप जास्त आढळतो मित्रांनो. आणि त्यांना खायचं जो काम आहे हा जो किडा आहे तो करतो. हा सर्वात जास्त आपल्या पिकांवरील कीटकांना खायचं काम करतो आणि आपल्या शेतातील जे काही उपयुक्त कीटक जे असतात, जे की जे आपल्या पिकांना सुरक्षित ठेवतात, त्या कीटकांना वाचवण्याचा हा काम करतो. आणि त्याचा जीवनक्रम खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त टेम्परेचरमध्ये मित्रांनो हा राहू शकत नाही. याला थंड वातावरणात खूप राहायला आवडते आणि झाडांच्या पानांवर हा मित्रांनो खूप आढळतो. याचा जीवनक्रम आणि याची लाईफ सायकल, हा कुठे आढळतो आणि याचा काय फायदा आपल्या शेतामध्ये होतो आणि याचं काय नुकसान होते, या सर्व गोष्टी जे आहे ते मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते जाणून घेणार आहोत. आपण पाहणार आहोत मित्रांनो आपल्या मित्रकिड्यांबद्दल माहिती. त्यामध्ये सर्वात पहिला मित्रकीड येतो मित्रांनो आपला lady bird Bittle. Ladybird बीटलमध्ये मित्रांनो पाच हजारपेक्षा जास्त प्रजाती आहेत आणि त्यामध्ये जे आहे ते मित्रांनो आपल्या इकडं जे आहे ते सर्वात जास्त पिकांवर रेड कलरचं किंवा ऑरेंज कलरचं किंवा येलो कलरचं जे लेडीबर्ड बीटल आहे हे खूप जास्त आढळते मित्रांनो. हे जे आहे ते मित्रांनो आपल्या पिकांसाठी जे आहे ते खूप जास्त महत्त्वाचं असते. हे काय करते मित्रांनो, आपल्या पिकांवरील जे काही बॅड किडे जे असतात त्यांना खायचं काम जे आहे हे लेडीबर्ड बीटल करते. आणि मित्रांनो जे काही आपल्या पिकांवर जे आहे, जसं की गोबीची इथं बाग आहे सध्या, तर या गोबीच्या बागांवर किंवा इतर बागांवर जे आहे ते जे काही बॅड बॅक्टेरिया जे असतात, म्हणजे बॅड जे किडे असतात त्यांना खायचं हा काम जे आहे ते करते आणि युजफुल जे किडे असतात त्यांना सुरक्षित ठेवते. जास्तीत जास्त मित्रांनो हा जो आहे तो झाडांच्या पानांवर किंवा इतर जागी जे आहे ते खूप जास्त आढळतो. याचं सायंटिफिक नाव मित्रांनो कॉन्सिनेला आहे. हा कीड एक मित्रांनो लहान गोल आकाराचा आहे आणि मित्रांनो याचा जो कलर आहे तो ऑरेंज, रेड आणि येलो कलरचा असतो. कुठं कुठे जे आहे ते मित्रांनो खूप जास्त प्रमाणात रेड कलरचा जो आहे तो आढळतो. आणि मित्रांनो याच्यामध्ये जर बघितलं तर याच्या पाठीवरून जे आहे ते बॅक साईडनं जे आहे ते काळ्या रंगाचे जे धब्बे जे आहे म्हणजे ब्लॅक स्पॉट जे आहे ते आढळतात. आणि याला ओळखायचं कसं, हीच ओळख आहे मित्रांनो याच्या बॅक साईडनं किंवा याचा रेड कलर जर दिसला तर रेड कलर त्याची जे बॅक साईड जे असते त्याच्या बॅक साईडनं जे आहे ते ब्लॅक कलरचे स्पॉट जे आहे ते तुम्हाला आढळतात त्याच्यामध्ये. आणि तो बघायचा कसा, इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असतील, असा तो जो आहे तो लेडीबर्ड बीटल नावाचा जो कीड जो आहे तो असतो मित्रांनो. आणि मित्रांनो याचा जो प्रकार आहे जो आपल्या इकडे जो आहे तो लेडीबर्ड बीटल नावाचा प्रकार खूप जास्त आढळतो. आणि आता बघूया मित्रांनो हा जास्त करून कुठं आढळतो आणि कुठे राहतो. जिथं मित्रांनो थंड हवेचं ठिकाण किंवा थंड ठिकाण जिथं असते, ज्या पिकांमध्ये खूप जास्त थंडता असते, खूप जास्त आर्द्रता असते, म्हणजे पीक जे आहे ते नॉर्मल असते, नॉर्मल टेम्परेचर जिथं असते तिथं हा खूप जास्त राहतो मित्रांनो. झाडांच्या शेंड्यांच्या पानांवर जो आहे तो खूप जास्त थांबलेला असतो. आणि तो कशासाठी थांबलेला असतो मित्रांनो, थ्रिप्स खाण्यासाठी, ॲफिड्स खाण्यासाठी हा जो कीड आहे जो थांबलेला असतो. आणि मित्रांनो जिथं कुठं फुल झाडे किंवा फुलांचे जे काही पिकं असतात मित्रांनो, जसे की झेंडूचे फुलं झाले किंवा इतर फुलं जे झाले, त्या पिकांवर जो आहे तो हा जास्त आढळतो आणि तिथं राहण्याचं काम जे आहे हे करतात मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट जर सांगायची जर झाली, जिथं जिथं झेंडूचे झाडं आपल्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये शेता शेतामध्ये जिथं जिथं आढळतात तिथं तिथं हा खूप जास्त जो आहे तो राहतो. आणि अजून एक गोष्ट की हा जर आपल्या शेतामध्ये जर आणायचा असला किंवा आकर्षित जर आपल्या शेतामध्ये जर करायचा असला तर खूप जास्त फायद्याचा हा आपल्या शेताला जो आहे तो ठरलेला आहे. आणि हा येण्यासाठी आणि हा आपल्या शेतामध्ये आकर्षित होण्यासाठी आपल्या शेताच्या बांधावर किंवा आपण शेताच्या साईडला जे आहे धुऱ्याला पण म्हणू शकतो, तिथं आपल्याला झेंडूचे झाडं जे आहे ते जर लावले, तिथं जर फूल त्याला आलं तर हा खूप जास्त प्रमाणात जो आहे तो येऊन बसतो तिथं. आणि आपल्या पिकांवरील किंवा आपल्या गोबीच्या प्लॉटवरील किंवा टोमॅटोच्या प्लॉटवरील किंवा काकडीच्या प्लॉटवरील किंवा हळदीच्या प्लॉटवरील किंवा तुरीच्या प्लॉटवरील अजून खूप सारे वेगवेगळे पिकं आहे मित्रांनो. जसे की डाळिंबचे पण पिकं म्हणू शकतो, डाळिंबाच्या झाडाला पण खूप जास्त फुलं जे आहे ते आढळतात, तिथं पण हा खूप जास्त करून जे आहे ते राहतो. चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा टेम्परेचरमध्ये हा राहू शकत नाही आणि टिकू शकत नाही. खूप जास्त ऊन जे आहे ते त्याला सहन होत नाही, त्यामुळं तो थंड हवेच्या ठिकाणी जे आहे ते खूप जास्त आदळतो. तर शेतामध्ये खूप जास्त फुलाचे झाडं लावा किंवा छोटे छोटे झाडं जरी तुम्ही फुलाचे लावले तरी पण हा जो आहे तो येऊन बसतो मित्रांनो तिथं. आणि थ्रिप्सला किंवा ॲफिड्सला किंवा इतर जे काही अळ्या किंवा जे काही किडं जे आहे ते जे काही आपल्या पिकाला हानिकारक असतात त्यांना खायचं काम जे आहे ते करते. आणि जे काही चांगले चांगले किडं असतात आपल्या पिकांना किंवा आपल्या इतर झाडांना जे आहे ते जे काही सुरक्षित ठेवतात त्यांना हा खात नाही, त्यांना हा जो आहे तो सांभाळून ठेवतो. ॲफिड्स, मावा आणि व्हाईट फ्लाईज यांना ट्रॅप करायचं हा जो काम आहे तो करतो. म्हणजे lady bird Bittle जो आहे तो यांना ट्रॅप करतो आणि यांना जो आहे तो पूर्ण प्रकारे डेट करतो आणि खायचं काम जे आहे ते lady bird Bittle जे आहे ते यांना करतात. आता बघूया मित्रांनो आपण लेडीबर्ड बीटलची लाईफ सायकल. लाईफ सायकल खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. सर्वात पहिले अंडी, नंतर मित्रांनो अळी आणि नंतर कोशा अवस्था आणि नंतर मित्रांनो चौथी स्टेप जे आहे ते प्रौढ अवस्था आहे, त्याला ॲडल्ट फॉर्म म्हणून पण आपण जे आहे ते जाणतो. आणि याची लाईफ सायकल आपण आता जे आहे ते डिटेल्समध्ये जे आहे ते स्टडी करूया. सर्वात पहिली अवस्था जी आहे ते मित्रांनो अंडीची कशी असते मी तुम्हाला सांगतो. मादी बीटल मित्रांनो पानांच्या खाली जे आहे ते बॅकसाईडनं जे आहे ते पन्नास ते वीस अंडी जे आहे ते घालतात आणि अंड्यांचा कलर जो आहे तो मित्रांनो येलो कलरचा असतो, इथं तुम्हाला दिसतच असेल. असं जे अंड आहे हे लेडीबर्ड बीटलचं अंड आहे, हे अशा प्रकारे जे आहे ते दिसते. मी त्यानंतर येते मित्रांनो अळी. अळी जे आहे ते मित्रांनो काळसर रंगाची असते आणि तिच्या शरीरावर जे आहे ते छोटे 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 काटे असतात. इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये ते दिसतच असेल अळी कशी असते मित्रांनो. ही अळी मित्रांनो अतिशय भक्षक जे आहे ते प्रेडिक्टर असते आणि ही अळी मित्रांनो रोजचे शेकडो किडे जे आहे ते खाते आणि त्यांना डेट करायचं काम जे आहे ते ही अळी जी आहे ती करते. नंतर राहते मित्रांनो कोशा अवस्था. सात ते दहा दिवसानंतर ही जी अळी आहे ते मित्रांनो कोणत्याही झाडाच्या पानांवर जे आहे ती कोश तयार करते आणि कोश तयार केल्यानंतर जे आहे त्या अवस्थेत मित्रांनो ती झाडाच्या पानांवर कोणत्याही प्रकारची हालचाल करत नाही, थोडी सुद्धा ही अळी जी आहे ती हालत नाही मित्रांनो, तिचं ती कंटिन्युअसली काम करत राहते. जर मित्रांनो आपल्या झाडांवर किंवा आपल्या फळझाडांवर किंवा टोमॅटोच्या पिकांवर किंवा गोबीच्या पिकांवर किंवा इतर पिकांवर आपण जर कंटिन्युअसली फवारण्या जर करत असलो, त्या अळीला जर आपण डिस्टर्ब केलं तर ती अळी तिथं कोश घालत नाही आणि तो जो काही कीड जो आहे तो आपल्या शेतासाठी जो काही उपयोगी असते तो तिथंच डेड होतो आणि तिथंच तो जो आहे तो मरण होतो आणि त्यानंतर ती कोश करणं जे आहे ते बंद करते आणि तिथंच ती जी आहे ती डेड पडते. आणि नंतर येते प्रौढ अवस्था म्हणजेच ॲडल्ट फॉर्म. ॲडल्ट फॉर्म मित्रांनो पाच ते सहा दिवसानंतर त्या अळीमधून एक सुंदर कीट जे आहे तो बाहेर येते, त्यालाच आपण मित्रांनो लेडीबर्ड बीटल नावाचं जे नाव आहे ते दिलेलं आहे आणि ते आपल्या पिकांसाठी खूप जास्त जे आहे ते चांगलं असते आणि ते आपल्या पिकांवरील थ्रिप्स किंवा ॲफिड्स किंवा जे काही अळ्या असतात त्यांना खायचं काम जे आहे ते लेडीबर्ड बीटल जे आहे ते करते. ती लाईफ सायकल दोन ते तीन महिने जे आहे ती असते. याचे आपल्याला काय काय फायदे होतात ते पाहूया आपण. सर्वात पहिले तर जे आहे लेडीबर्ड बीटलचे खूप जास्त फायदे आपल्या शेतांमध्ये जे आहे ते होतात. मावा, पांढरी माशी, थ्रिप्स, कोळी माशी आणि ॲफिड्स आणि व्हाईट फ्लाईज खायचं काम जे आहे ते मित्रांनो लेडीबर्ड बीटल जे आहे ते करते. याच्यामुळं आपल्याला रासायनिक खतांची किंवा रासायनिक फवारण्यांची खूप जास्त कमतरता जी आहे ती भासते. काय होते मित्रांनो, हे जे लेडीबर्ड बीटल जे आहे ते त्या अळ्यांना किंवा त्या थ्रिप्सला किंवा त्या अळीला जे आहे ते खायचं काम करतात आणि आपल्या पिकांवरील जे काही चांगल्या अळ्या जे आहे ते म्हणजे की जे आपल्या शेताला खूप जास्त उपयोगाच्या जे आहे त्यांना खात नाही, त्यांना वाचवण्याचं काम जे आहे ती ही लेडीबर्ड बीटल जे आहे ते करते आणि खूप जास्त फायदा जो आहे तो आपल्याला या लेडीबर्ड बीटलमुळे जो आहे तो होतो. यामुळं आपला खर्च सुद्धा वाचतो आणि रासायनिक फवारण्यांची आणि रासायनिक खतांची खूप जास्त गरज जी आहे ते आपल्याला पडत नाही आणि आपले पीक सुद्धा ऑर्गॅनिकली जे आहे ते स्ट्रॉंग होते आणि ऑर्गॅनिकली आपली शेती सुद्धा या किडांमुळे जे आहे ते स्ट्रॉंग होते. हे जर आपल्या शेतामध्ये जर आकर्षित करायचे असले तर आपल्या शेताच्या बांधांवर जे आहे ते झेंडूचे फुलं किंवा इतर झाडांचे फुलं जे आहे ते आपण लावले पाहिजे. फुलांवर खूप जास्त हा जो लेडीबर्ड बीटल जो आहे तो अट्रॅक्ट होतो आणि त्याच्यामुळे जो आहे तो तिथं येतो. याचे खूप जास्त प्रकार आहेत मित्रांनो, टोटल पाच हजार याचे प्रकार जे आहे ते आहेत. आणि हा कोणाकोणाला खातो इथं एक लिस्टच दिलेली आहे. या लिस्टमधले जे काही नावं दिसत असतील त्या सर्वांना हा जो आहे लेडीबर्ड बीटल खायचं काम करतो आणि खूप जास्त महत्त्वाचा आपल्या शेतीला हा लेडीबर्ड बीटल जो आहे तो ठरलेला आहे. चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त टेम्परेचरमध्ये हा कीड मित्रांनो टिकतच नाही. याला ऊन जास्त सहनच होत नाही. कोणत्याही किडाला मित्रांनो खूप जास्त ऊन जे आहे ते सहन होत नाही. आपल्या इकडे टेम्परेचर खूप जास्त जाते, चाळीसच्या वरच आपल्या इकडे उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर असते. त्यामुळे जे आपण नांगरणी केल्यामुळे जे आहे ते हे किडं बाहेर येतात आणि हे किडं बाहेर आल्यामुळे उन्हाच्या साहाय्याने जे आहे ते मरतात. तर हे जर अट्रॅक्ट करायचे असले तर तुमच्या इकडे कोणतीही प्रयोगशाळा किंवा के व्ही केकडनं किंवा बाहेरून हे कीड जे आहे ते विकत जर भेटले तर ते आणा आणि आपल्या शेतामध्ये सोडा आणि घरच्या घरी जे आहे ते रासायनिक फवारण्या कमी करा आणि आपल्या शेतीतला खर्च जो आहे तो वाचवा. याचे पाच हजारपेक्षा जास्त कीड जे आहे ते म्हणजे याचे प्रकार जे आहे ते आढळतात. पैकी एक लेडीबर्ड बीटल नावाचा प्रकार जो आहे तो आपल्या इकडे खूप जास्त चालतो, तो आपल्या इकडे खूप जास्त जो आहे तो आपल्याला आढळून येतो. इथं व्हिडिओमध्ये दिसतच असेल असा कीड जो आहे तो दिसतो आणि हा तुम्ही कुठून पण आणू शकता आणि आपल्या शेतामध्ये जे आहे ते वापरू शकता आणि खूप जास्त फवारणी जे आहे ते कमी करू शकता. खूप जास्त याचा फायदा जो आहे तो आपल्याला होतो. तर माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि मी सांगितलेल्या स्टेप जर तुम्ही जर फॉलो केल्या तर आपल्या शेतामध्ये पण हा लेडीबर्ड बीटल तुम्हाला जे आहे ते आढळून येईल आणि तुमचा खर्च सुद्धा वाचेल. हा आल्याने खूप जास्त फायदा आपल्या शेतीमध्ये जे आहे ते होतो.